नमस्कार, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील कृषी प्रदर्शनामध्ये आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळपास दोनशे पंचवीस म्हणजे सव्वा दोनशे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहे.
देशमुख आहे ना?
आणि एवढे स्टॉल असताना आपण एस आर टीचा म्हणजे विना नांगरणी शेती, शून्य मशागत शेती, एस आर टी तंत्रज्ञान हा स्टॉल या ठिकाणी आपण लावलेला आहे. आणि या स्टॉलला आपल्याकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी भेटी दिलेल्या आहे. तर आपण शेतकऱ्यांचं एस आर टीकडे कसे वळाव याचं मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना या स्टॉलमध्ये करत असतो. तर बरेचसे शेतकरी येऊन गेले आणि हे बघा, हे आम्ही याच्यामध्ये घेतलेले पीक आहे, जसं ही मक्का असेल, ही मक्का आहे, हरभरा आहे, हे आमचे अशा पद्धतीने आम्ही पिकं या एस आर टी तंत्रावर घेतो.
एस आर टी म्हणजे सगुना रेज रिजनरेटिव्ह म्हणजे हे मातीचे.
अलग कुठल्याही प्रकारची आपण पिकं एस आर टी तंत्रावर घेऊ शकतो. तर आपल्याला पुढील मार्गदर्शन आपले विठ्ठलरावजी वैद्य साहेब हे करतील.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मागील चार वर्षापासून आपण या सोन्यासारख्या तंत्राचं जे आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी आपल्याला एक मोठी देण दिलेली आहे, आम्ही त्याला देणच म्हणतो. आणि ह्या दादाने आज हे एक तंत्र स्थापन करून जवळजवळ अकरा वर्ष झाले आणि अकरा वर्ष दहा वर्षापासून जे काही शेतकरी करतात त्यांनी आतापर्यंत खत सोडून दिलेलं आहे. म्हणजे रासायनिक खत त्यांनी आता झिरो टक्क्यावर आणून आता सेंद्रिय पद्धतीसारखंच त्यांचं एक आता पद्धत चालू झालेली आहे. आणि एस आर टीमध्ये आपल्याला आता स सत्तावीस प्रकारचे पिकं घ्यायला लागलं घेता येतात. पहिले भातात हे तंत्र होतं, नंतर आपल्या मराठवाड्यात ते आल्यानंतर आपण त्याच्यात सत्तावीस प्रकारचे आपल्या मराठवाड्यात जे येणारे पिकं आहे, कापूस, गहू, हरभरा, मका, सोयाबीन असे पिकं घेऊन आज जो शेतीवर आपला जो खर्च होतो, अवास्तव खर्च, जो नांगर, वखर, मोगडा आणि खुरपण याचा सरासरी खर्च जर लावला तर तो जवळजवळ बारा ते चौदा हजारापर्यंत होत असतो. तो आपला पूर्णपणे याच्यात वाचून आपण तो डायरेक्ट नफ्यात त्याची भर घातलेली आहे. त्याच्यामुळे एस आर टी तंत्रासारखं खूप सोन्यासारखं तंत्र आता निर्माण केलं. शेतकऱ्यांना एक विनंती आहे की या सोन्यासारख्या तंत्राचा अवलंब करून सुखी आणि आनंदी जीवन जगावं. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तुमचे अनुभव सांगा कापसाचा. मी चार वर्षापासून या तंत्राचा आता माझ्या जवळजवळ कपाशीचं पीक तर हे दोन वेळेस घेतलं. त्याच्या अगोदर मी सहा पिकं वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेले. सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर मी सोयाबीन घेतलं ह्या बेडवर, त्याच्यानंतर मका, त्याच्यानंतर नाही सोयाबीन नंतर हरभरा, हरभरानंतर मका, मकानंतर परत कापूस, कापसावर पुन्हा कापूस आणि कापसानंतर आता ह्या वर्षी पुन्हा त्यात मका लावलेले. म्हणजे पाच सात पिकं न कुठलंही मशागत करता, कुठले त्याच्यात नांगर, वखर, मोगडा कुठलंही अवजार त्याच्यात चालवलेलं नाही. आणि अशा पद्धतीने दरवर्षी दहा एकर जमीन माझी, दहा एकर जमिनीत जर पंधरा हजार रुपये एकरी जर खर्च आपण वाचवला तर जवळजवळ एका वर्षाचे दीड लाख होतात आणि दीड लाख हे डायरेक्ट आपल्या उत्पन्नात भर पडतात आणि कपाशीचं उत्पन्नही आपल्याला वाढून आलेलं आहे.
बरं, मग तुम्ही हां बरं दादा, मला एक सांगा, याचं तण नियंत्रण तुम्ही कशा पद्धतीने करता? की आता आम्हाला शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो, याच्यामध्ये वखर नागर रोट्या काहीच करायचं नाही, मग तणाचं नियंत्रण कसं करावं?
हा, आपण
तर तण नियंत्रण आपण कसं करता?
आपण काय करतो आपण काय करतो आता हे बेड आपले पाडलेले असतात आता, तर याच्यावर आपण हे कपाशीचं टोकन इथं केलं समजा की पूर्ण शेतभर आपण पेंडामॅथ्रिन नावाचं एक तणनाशक भेटतं बाजारात, त्याची किंमत काही खूप जास्त नाही, चारशे सव्वा चारशेपर्यंत यावर्षी मार्केटला होतं.
बरोबर आहे. हां
ह्या पूर्ण शेतभर एक एकरमध्ये याची दहा दहा टाक्या करून जर फवारलं तर तीस दिवस आपल्यावर कुठलंही त्या शेतीमध्ये तण उगत नाही. आणि त्याच्यानंतर जे कपाशी आपली उगून आली तीस दिवसाची झाली की आपण कपाशीवर चालणारं तणनाशक त्याच्यावर फवारतो, म्हणजे आपलं पुन्हा सगळं तण हे तना तणनाशकरी आपण जिरवतो.
हां झालं तणनाशकाचा प्रश्न. आता तुम्ही एवढ्या दिवसापासून शेती करता, तर या शेतीमध्ये म्हणजे मातीमध्ये काही सुधारणा झाली का त्या तब्येतीमध्ये?
हा,
तर ते थोडंसं आम्हाला दाखवा तुम्ही.
आता काय व्हायला लागलं, आपण जे दरवर्षी नांगर जा जमिनीची नांगर वखर मोगडा आणून आणून जमीन टणक करून टाकली. आता ही माती पहा, ही माती ही माती ही दरवर्षी नांगरलेली माती आणि ज्या जमिनीत पंधरा ते वीस वर्षापासून कुठली हलवा हलव केलेली नाही अशी ही शेणखतासारखी माती, दोन्हीतला खल कलर जर दिसला तुम पाहिला तुम्ही तर एकदम डोळ्याने हा फरक दिसतोय. आणि मातीची जी कंदासना आहे ती एकदम वेगळे वेगळे कण झालेले याच्यात, हे कण वेगळे झाल्यामुळं पाण्याची निचरा क्षमता जमिनीची वाढून जाते आणि याच्यात पाणी जमीन धरून राहते.
वा, तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण
म्हणजे आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब, एक मिनिट, आपल्या जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे आता ह्या ही जमीन जी नांगरलेली जमीन आहे याचा झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट तीन पर्यंत सेंद्रिय कर्ब इतका खाली गेलेला आहे. आणि ही जी सुपीक माती आहे आपण आज आता पाहिली त्याचा मला वाटतं एक टक्क्याच्या वर सेंद्रिय कर्ब असायला पाहिजे. हा मातीतला फरक आहे दोन.
ज्यावेळेस हे धसकट हे राहत याला कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये बुरशी वाढत नाही का?
आता याच्यात काय होतं, हे हे जमिनीत धसकटं गेल्यानंतर बुरशी सगळ्याला कुजवत असते. तर बुरश्या दोन प्रकारच्या असतात, एक मित्र बुरशी आणि एक शत्रू बुरशी. तर मित्र बुरशीची संख्या जास्त झाल्यामुळे शत्रू बुरशी जास्त अटॅक करीत नाही आणि प्रत्येक गोष्ट कुजवायची असल्यावर त्याला बुरशीची आवश्यकता आहे. पण याच्यापासून आपल्याला कुठलाही जी अनास्तव किंवा जी बिनकामाची बुरशी आहे तिच्यापासून आपला कुठलाही याच्यात आतापर्यंत त्रास झालेला नाही.
या शेतीमध्ये गांडूळ निर्माण झाल्यामुळे गांडूळ निर्माण झाल्यामुळे काय होतं की आपल्या जमिनीची मेहनत जी आहे ती निरंतर चालू असते.
आपण नागर, रोट्या, ट्रॅक्टर या भानगडीत जे जातो, यांना जी शेती करतो हे ठराविक अंतरावर करतो, वर्षातून एकदा दोनदा किंवा आठवड्यातून बैल यांना करतो.
नाही, बर बर, अरे बाबा, पैसे द्या ना, पैसे
पण गांडूळ एकदा तयार झाले की गांडूळ हे आपल्या जमिनीमध्ये निरंतर मेहनत करत असतात.
किंमत त्याच्यावर
त्यांची चोवीस तास मेहनत चालू असते, कारण एक गांडूळ एका वर्ष त्याच्या जीवनामध्ये पन्नास टन तो माती खातो आणि एवढी त्याने माती खाल्ली म्हणजे तो आपल्याला सेंद्रिय कर्ब बाहेर टाकतो.
घ्यायचं असलं तर किंमत द्या.
त्याची जी विष्ठा आहे ती गांडूळ खत म्हणून तयार होते आणि ते तयार झालेलं खत आपल्या पिकाला एकदम म्हणजे पौष्टिक असतं.
याच्याकडे बी घ्या
त्याच्यामुळे आपल्याला न नांगराचे तोटे मात्र काही आतापर्यंत दिसत नाही, कारण मी आता सहा वर्षापासून करतो, दोन हजार एकोणीस पासून मी करतो.
पंचवीस रुपये.
तर मला तर काही असं वाटलं नाही. हा माझा पहिला कपाशीचा प्लॉट होता, हा तो तिकडे मक्का दिसतो, तो मक्का पण माझाच आहे.
नाही नाही नाही, ते दुसरं आहे, ते मी तुम्हाला सांगून देतो. एक एवढा व्हिडिओ झाला की मग सगळी माहिती देतो.
अशा पद्धतीने आपण हे पिकं याच्यामध्ये आता लोक घेतलेले.
हे त्यांचे
एक शेतकऱ्याची ओळख करून देऊ.
धन्यवाद.
हे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातले अंबादास देवरे, हे
हा नमस्कार. हा
फुलंब्री तालुका आमची ओळख आहे का?
आपले फुलंब्री तालुक्यातले एस आर टी शेतकरी. एकदा त्यांची बाईट घ्या दोन मिनिटं.
पिंपरीचे देवरे.
नमस्कार, मी अंबादास देवरे, राहणार सताळ पिंपरी, तालुका फुलंब्री. मी मागील दोन वर्षापासून एस आर टी करतोय आणि मी आता त्या शेती करताना मला खूप आनंद आहे, कारण माझी चिंता कमी झालेली आहे. मला अवजाराची गरज नाही, बैलांची गरज नाही, ट्रॅक्टरची गरज नाही. त्यामुळं माझा बराचसा डोक्याचा हेडॅक कमी झाल्यामुळं आणि मला लेबरचाही समस्या माझ्या पूर्णपणे सॉल्व्ह झालेल्या आहे. त्यामुळं मी खूप आनंदी आहे.
उत्पन्नात भर पडते
उत्पन्नात भर पडलेली आहे. नेहमीच्यापेक्षा एस आर टीमध्ये उत्पन्नात माझी नक्कीच वाढ झालेली आहे.
आणि उत्पादन खर्च कमी झालेला आहे.
उत्पा उत्पादन खर्चही कमी झाला आणि मजुरांचा वगैरे जो ताण होता तोही कमी झाला. आता मी कॉटन लागवड केली तर एस आर टीवर टोकन यंत्रांनी कॉटन लागवड केली आणि त्यानंतर सर्व तण वगैरे जे आहे ते तणनाशकाने आपण जिरवलेले आहे. हा हां
यावर्षी किती उतारा आला? यावर्षी ॲव्हरेज किती आला कापसात?
यावर्षी माझं ॲव्हरेज जवळपास एकरी बारा तेरा क्विंटलच्या आसपास आलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही कापूस कट करून तिथे टोकननी आता हरभरा लागवड केलेली आहे डॉलर चना कापसामध्ये. धन्यवाद.